राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषदेच्या प्रसारमाध्यम विभाग समग्र शिक्षा अंतर्गत ग्रंथालय पुस्तक निर्मिती उपक्रमात राज्यातील 229 पुस्तकांची निवड झाली आहे. त्यामध्ये Kolhapur जिल्ह्यातील 10 शिक्षकांच्या पुस्तकांचा समावेश आहे. निवडलेली ही पुस्तकं PM Shri शाळा योजनेअंतर्गत राज्यातील 70,000 शाळांना वितरित करण्यात येणार आहेत. राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषदेनं राज्यात ग्रंथालय पुस्तक निर्मिती कार्यशाळा घेतली होती. 5 स्तरावर झालेल्या या कार्यशाळेतून राज्यातील एकूण 229 पुस्तकांची निवड करण्यात आली आहे. Kolhapur जिल्ह्यातील 46 शिक्षक या कार्यशाळेत सहभागी झाले होते. 3 महिन्यात 30 शिक्षकांनी पुस्तकं सादर केली. जिल्हास्तरीय समितीनं त्यातील 18 पुस्तकांची निवड केली. राज्यस्तरीय निवड समितीनं त्यापैकी 10 शिक्षकांच्या पुस्तकांची अंतिम निवड केली आहे. त्यामध्ये गांधीनगर कुमार विद्या मंदिरातील संगीता अलगौंडर यांच्या काव्यांगण, शिंदेवाडीतील नेहरू विद्या मंदिरातील प्रणिता तेली यांच्या ग ग गमाडी गंमत मनुची, चव्हाणवाडी विद्या मंदिरातील सादिया मुजावर यांच्या स्प्राउट्स, पाचर्डे विद्या मंदिरातील सुभाष चोपडे यांच्या जमाडी जम्मत करूया गंमत, जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्था Kolhapur च्या वरिष्ठ अधिव्याख्याता डॉक्टर अंजली रसाळ लिखित चिमुकल्यांची नाटुकली, कुडित्रे विद्या मंदिरचे मधुकर मुसळे लिखित चांदण्यांचं झाड, शिर्टी हायस्कूलचे सचिन रोडे यांच्या the world of poem, पेठवडगावमधील बळवंतराव यादव हायस्कूलचे श्रीकांत पाटील यांच्या पावसाळी पाहुणे, हातकणंगलेतील अण्णासाहेब डांगे महाविद्यालयातील प्राध्यापक रवींद्र पाटील यांच्या क्रांतीवीर, Kolhapur मधील शीलादेवी शिंदे सरकार हायस्कूलच्या मुख्याध्यापिका ऋतुजा गुरव लिखित व्यक्तिमत्व विकास आणि व्यवसाय मार्गदर्शन या पुस्तकांचा समावेश आहे. Kolhapur जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्थेचे प्राचार्य डॉक्टर राजेंद्र भोई यांच्या हस्ते या शिक्षक लेखकांचा सत्कार करण्यात आला.